सुप्रभात आणि नमस्कार. भाव शेखर. आपला आजचा विषय Dividend Yield. Dividend Yield हा विषय आज घ्यायचं कारण म्हणजे तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की गेली चार साडेचार वर्ष मी दरवेळेला किंवा दर महिन्यात निदान चार ते पाच वेगवेगळ्या विषयांवरती आणि वेगवेगळ्या वेळेला आणि वेगवेगळ्या वारी असे इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशन्स घेत असतो. अगदी ऑनलाईन पद्धतीने इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशन्स घेत असतो. त्याच्यामध्ये डे पोझिशन ट्रेडिंग सारखा विषय असतो, म्युच्युअल फंड सारखा विषय असतो, शेअर्सची निवड असा विषय असतो. या सगळ्याचा विचार करत असताना गेल्या काही वर्षांमध्ये डिव्हिडंड बद्दल विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची संख्या ही वाढती राहिली आहे. कदाचित त्याचं एक कारण असेल की मुळातच करोनाचा फटका आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेला बसला नाही अशातला भाग नाही, परंतु जगातल्या इतर अनेक देशांच्या तुलनेमध्ये आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेला आणि पर्यायानं आपल्या देशातल्या कंपन्यांच्या कामगिरींना हा कमी प्रमाणामध्ये तडाखा बसला आणि कदाचित त्या अडचणींवरती, त्या संकटांवरती मात करता यावी म्हणून सरकारनं स्वतःचं उत्पन्नाचं चक्र फिरतं राहण्यासाठी अनेक सरकारी कंपन्यांना असं सुचवलं. आता सुचवलं हा शब्द इन्व्हर्टेड कॉमामध्ये, की तुम्ही फक्त आर्थिक वर्ष संपताना जे आर्थिक निकाल, वार्षिक निकाल जाहीर करता किंवा वार्षिक आर्थिक निकाल जाहीर करता त्याच वेळेला फक्त डिव्हिडंड देऊ नका, पण आधेमध्ये ज्याला आपण इंटरिम डिव्हिडंड म्हणतो असाही द्यायला लागा. L I C, S B I, Mazagon Dock अशा काही महत्त्वपूर्ण कंपन्यांचा अपवाद वगळता बहुतांश सरकारी कंपन्यांनी अशानुसार सरकारला इंटरिम डिव्हिडंड द्यायला सुरुवात केली. बी एल आणि कोल इंडिया ही त्याची झळाळती उदाहरणं होती. आणि मग या सरकारी कंपन्यांचं अनुकरण करत किंवा करावं लागल्यामुळे काही वेळेला खुशीनं, काही वेळेला सक्तीनं, खाजगी दबावानं असं म्हणता येईल, सरकारनं काही सक्ती केलेली नव्हती पण मार्केटचा दबाव वाढायला लागला. काही खाजगी कंपन्यांनाही इंटरिम डिव्हिडंड हा प्रकार द्यायला सुरुवात केली. आणि या वाढत्या चढत्या कामगिरीमुळे तसंही मग ते अंतरिम म्हणजे इंटरिम असू दे किंवा अंतिम किंवा फायनल असू दे, या लाभांशाची आपल्याला मिळणारी रक्कम ही वाढायला लागली. त्याचबरोबर काही कंपन्या ज्या रे-, नियमितपणानं इंटरिम आणि रेग्युलर डिव्हिडंड द्यायच्या, मग ते कॅस्ट्रॉल सारख्या असतील, रॅलिस सारख्या असतील, या गेल्या काही वर्षाच्या काळामध्ये या इंटरिम डिव्हिडंडच्या यादीतनं बाहेर पडल्या होत्या. पण गेल्या एक दोन वर्षामध्ये त्यांनी पुन्हा एकदा अगदी पहिल्या सातत्याने जरी नाही तरी इंटरिम डिव्हिडंड द्यायला सुरुवात केली. एखादी कंपनी तर टी सी एस सारखी अशी निघाली की जिनं सलग सव्वीस सत्तावीस तिमाही म्हणजे क्वार्टरली रिझल्ट डिक्लेअर करताना इंटरिम डिव्हिडंड दिले.
केवळ त्यांनी इंटेरिम टी सी एस न इंटेरिम डिव्हिडंड दिला असा नाही, याची सात रुपये इंटेरिम डिव्हिडंडने सुरुवात झाली, मग तो आठ रुपये झाला, मग तो नऊ रुपये झाला. अगदी नुकत्याच संपलेल्या तीन महिन्याच्या आर्थिक निकालाच्या वेळेला तर टी सी एस न दहा रुपये डिव्हिडंड दिला. आणि त्यामुळे डिव्हिडंड पेईंग कंपन्यांचा गुंतवणुकीसाठी कसा विचार करायचा या दृष्टिकोनातनं डिव्हिडंड आणि एकंदरीतच Dividend Yield याची चर्चा सुरू झाली असावी. एक गोष्ट लक्षात घेऊ की Dividend Yield याचा अर्थ असा की त्या कंपनीनं वर्षभरामध्ये दिलेली लाभांशाची एकूण रक्कम, मग ते अंतरिम अंतिम असे दोन्ही मिळून, म्हणजे interim plus final dividend during a particular year, याला डिव्हिडंड अमाऊंट असं म्हणतात. या डिव्हिडंडची रक्कम किंवा अमाऊंट डिव्हायडेड बाय त्या कंपनीचा सध्या सुरू असलेला बाजारभाव याला Dividend Yield असं म्हणतात. फंडामेंटल अनालिसिसच्या आधारावरती ज्या वेळेला कंपन्यांची निवड खरेदी विक्रीसाठी केली जाते त्यावेळेला Dividend Yield हा घटक किंवा निकष हा लक्षात घेतला जातो. तो निकष म्हणून योग्य आहे ही गोष्ट नक्कीच, परंतु ज्या वेळेला खऱ्या अर्थानं या निकषाला सुरुवात झाली आणि त्याचा विचार केला गेला त्यावेळची भारतीय अर्थव्यवस्था आणि त्यावेळचं भारतीय शेअर बाजाराचं स्वरूप आणि आज मितीला आपल्याला उपलब्ध असलेली भारतीय कंपन्यांची स्थिती आणि भारतीय शेअर बाजाराचं स्वरूप याच्यामध्ये आमूलाग्र बदल झाला आहे ही गोष्ट लक्षात घेऊ. कारण त्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती आपल्या भागधारकांना लाभांश देणं ही एकमेव गोष्ट कंपन्या वेगानं करत होत्या. आजच्या इतकं त्यावेळेला स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यूची गणितं नव्हती. आजच्या इतकं त्यावेळेला वैयक्तिक पातळीवरती ट्रेडिंग करणाऱ्या गुंतवणूकदारांची संख्या नव्हती. आजच्या इतकं राईट किंवा बोनस शेअर्स देण्याचं गणित नव्हतं. एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून बोनस देणाऱ्या कंपन्यांची संख्या ही वाढलेली आहे. बोनसचा विचार डिव्हिडंड यील्डमध्ये होत नाही हे लक्षात घेऊ. काही काही कंपन्या तर एकोणीसशे ऐंशीच्या दशकाच्या उत्तरार्धापासून असं निघाल्या की एका विशिष्ट काळानंतर त्यांनी नियमितपणाने बोनस शेअर्स दिले आहेत. त्यांची कारणं काहीही असतील पण भागधारकांना, शेअर होल्डर्सना बोनस शेअर्स मिळाला ही गोष्ट सत्य होती. आता उदाहरणच द्यायचं झालं तर एकोणीसशे ऐंशीच्या दशकाच्या उत्तरार्धात, विशेषतः एकोणीसशे शहाऐंशी नंतरच्या काळामध्ये ब्लू स्टार या कंपनीविषयी नेहमी म्हटलं जायचं की जर त्यांचा इतिहास पाहिला तर दर साडेतीन ते चार वर्षांनी या कंपनीनं बोनस दिलाय. म्हणजे बोनस दिला त्यामुळे कंपनीचा फ्लोटिंग स्टॉक वाढला, त्यामुळे दीर्घकाळ काळ वर्षानुवर्ष ब्लू स्टार या कंपनीचे बाजारभाव हे स्थिर राहिले. कारण मुळातच त्या काळामध्ये शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्यांची संख्या कमी होती, त्यांनी दरोंदर केलेल्या व्यवहारांची संख्या कमी होती आणि त्यामुळे तो भाव दिसायला स्थिर दिसायचा, पण त्याचं कारण त्या कंपनीची बोनस देण्याची कामगिरी ही होती.
त्याच्या उलट एम आर एफ सारख्या काही कंपन्या होत्या ज्यांनी कित्येक वर्षात बोनस दिलेला नाही. ह्या फार मोठा कॅश डिव्हिडंड किंवा रोखीमध्ये लाभांश देतात अशा कंपन्या दिसत नाहीत, पण त्या कंपनीचं प्रॉडक्ट चालतं. त्यामुळे आज एम आर एफच्या एका शेअरची उलाढाल ही सहा आकड्यांमध्ये होते. म्हणजे डिव्हिडंड देणं किंवा डिव्हिडंड न देणं हा एकमेव निकष डोळ्यासमोर ठेवून आपल्याला कंपनीची निवड करता येत नाही, ना खरेदीसाठी ना विक्रीसाठी. त्या डिव्हिडंड यील्डमुळे फार फार तर कंपनीची नियत, कंपनीची दानत ही आपल्या लक्षात घेता येईल, परंतु त्याचा अर्थ तोही फार काही मोठा शास्त्रशुद्ध निकष आहे अशातलं उदाहरण नाही. एक साधं गणित पहा ना की वॉरन बफे हा एक अत्यंत लोकप्रिय आणि प्रसिद्ध आणि खरं म्हणजे <coughs> यशस्वी गुंतवणूकदार आहे. आज मितीलाही एम आर एफ ची शेअर जर आपल्या देशामध्ये उलाढाल ही सहा आकडी का दरानं होत असेल तर बर्कशायर हाथवेची त्याच्या चौपट दराने आणि तीही डॉलरमधली होते हे लक्षात घ्या. पण बर्कशायर हाथवे ही कंपनी कधीही कॅश डिव्हिडंड देण्यासाठी प्रसिद्ध नाही. मग याचा अर्थ बर्कशायर हाथवे कमी आहे का? कारण Dividend Yield त्याचा अत्यंत कमी असेल, कारण एकीकडे किंमत ही चार आकडी सहा आकडी डॉलरमध्ये चार लाख सव्वा चार लाख डॉलरमध्ये त्याची उलाढाल होते आणि तो कॅश डिव्हिडंड देत नाही, म्हणजे वरती शून्य खालती सहा आकडी संख्या, याच्यामध्ये त्याचा Dividend Yield काय येणार? म्हणजे हा Dividend Yield निगेटिव्ह असणं किंवा अत्यंत कमी असणं म्हणून बर्कशायर हाथवे मी घेणार नाही असं होणार आहे का? त्याच्या विरुद्ध एखादी कंपनी अशी असेल की जी प्रमोटर्स होल्डिंगमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती असेल, म्हणून मग स्वतःचा फायदा करून घ्यायचा आणि त्या डिव्हिडंडमधनं वेगवेगळ्या पद्धतीची मर्जर ॲक्विजिशन करायची, म्हणून ती कंपनी वरचेवर फार मोठा डिव्हिडंड देत असेल, पण वरचेवर ती मर्जर ॲक्विजिशन करत असेल, सेल ऑफ कोअर बिझनेस करत असेल आणि या ना त्या स्वरूपामध्ये ती चर्चेत राहत असेल तर ती डिव्हिडंड जास्त देते आणि इतर व्यवहार करते, त्यामुळे त्याची शेअर प्राइस तर कमी राहील, डिव्हिडंडची वरची रक्कम तर जास्त राहील. मग वर वाढीव रक्कम त्याला भागताना मात्र कमी रक्कम असं झालं तर त्याचा Dividend Yield चांगला असू शकतो, म्हणून मग ती कंपनी लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट म्हणून मी घेणार का? वेदांतचं उदाहरण इथे लक्षात घेण्याजोगं आहे. ते ज्या पद्धतीचं मर्जर ॲक्विजिशन करतात ते योग्य का अयोग्य हा विषय नाही, पण एकीकडे डिव्हिडंडचं वाढीव प्रमाण आणि दुसरीकडे त्यांच्या शेअर बाजारामध्ये सतत होणारे चढ उतार यामुळे त्या कंपनीचा Dividend Yield चांगला राहतो. पण ही जर त्याची पार्श्वभूमी लक्षात घेतली तर चांगला Dividend Yield असून सुद्धा वेदांत हे कदाचित ट्रेडर्स पॅराडाईज होईल आणि Dividend Yield अत्यंत कमी असताना सुद्धा बर्कशायर हाथवे किंवा एम आर एफ ही तुमच्या माझ्यासारख्या दीर्घकालीन गुंतवणूकदारांसाठी सोयीची वस्तू राहील.
इथं लक्षात घेतलं पाहिजे की वॉरन बफेंचं हे प्रसिद्ध वाक्य आहे की my favourite holding time is forever. मग अशी वृत्ती आणि Dividend Yield याची सांगड घालता येत नाही. काही वेळेला असं होतं की एकच कंपनी जरी आपण काळाच्या ओघामध्ये म्हटलं तर एखाद्या वेळेला त्यांच्या एका विशिष्ट वर्षातलं Dividend Yield हे खूप चांगलं असू शकतं, पण ते वर्षाचा जर अपवाद वगळला तर त्या कंपनीचा Dividend Yield हा एका पर्टिक्युलर पातळीवरती स्थिर झालेला असतो. कारण त्यांच्या व्यवसायाचं स्वरूपच असं असतं की जिथे वारंवार त्यांना संशोधनावरती किंवा मार्केटिंगवरती खर्च मोठ्या प्रमाणावरती करावा लागतो. आता उदाहरणार्थ औषधी कंपन्या किंवा फार्मास्युटिकल कंपन्या यांच्यामध्ये ज्या वेगानं विज्ञान वाढतंय आणि ज्या वेगानं आपलं आरोग्यशास्त्र खालाव आरोग्य खालावत चाललंय, आरोग्यशास्त्र नाही आरोग्य खालावत चाललंय, त्यावेळेला नवीन आजार म्हणून नवीन संशोधन. आता एक उदाहरण घेऊ की ज्या वेळेला करोनाचा प्रादुर्भाव सगळीकडे झाला आणि भारतीय सरकारनं ठरवलं की फायझर आपल्याला अवाच्या सवा किमतीने वस्तू विकतंय, औषध विकतंय, त्यामुळे औषधाची अत्यावश्यकता तर होती, पण आम्ही फायझरकडनं घेणार नाही. आणि मग भारत सरकारने आपल्या देशातल्या भारतीय औषधी कंपन्यांना आवाहन केलं की हे औषध आपण आपल्याच देशात निर्माण करू. कल्पना करा की याला असलेली बाजारपेठ खूप मोठी होती, पण ते औषध आपल्याकडं नव्हतं. त्यामुळे पहिल्या वर्षीच्या काळामध्ये प्रचंड विक्री जरी झाली असेल तरी त्या काळामध्ये आधी संशोधनावरती प्रचंड मोठा खर्च झालाय. त्यामुळे कंपनीला उत्पन्न जरूर मिळालं, पण कंपनीला लिक्विडिटी नव्हती. आणि डिव्हिडंड केवळ नफा मिळाला, प्रॉफिट मिळाला म्हणून देता येत नाही. डिव्हिडंड देण्यासाठी कंपनीला प्रॉफिटही लागतो, कंपनीला लिक्विडिटीही लागते, आणि हे दोन्ही असताना असा डिव्हिडंड देण्याची कंपनीची पद्धत, कंपनीची दानत किंवा कंपनीची नियतही असावी लागते. या तीन घटकांमध्ये दोन घटक आर्थिक आहेत आणि एक घटक व्यावसायिक आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. असं जसं औषधी कंपन्यांबद्दल खरं आहे, तसंच ज्याला आपण एफ एम सी जी म्हणतो किंवा ग्राहकोपयोगी वस्तू म्हणतो किंवा फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स म्हणतो, याच्यामध्ये संशोधन फार मोठ्या प्रमाणावरती करावं लागतं असं नाही, पण मार्केटिंग टॅक्टिक्स सतत बदलाव्या लागतात. आता ज्या पद्धतीनं आपल्याकडे एफ एम सी जीची व्यवहाराची गणित होतात त्याच्यामध्ये मर्जर ॲक्विझिशन्स मोठ्या प्रमाणावरती होत आहेत. अशा वेळेला ती कंपनी उत्पन्न मिळवलं, आपली बाजारपेठ वाढती राहिली तरी कदाचित एखाद्या विशिष्ट वर्षामध्ये आपल्याला डिव्हिडंड कमी देण्याची शक्यता आहे. इथे एक लक्षात घेण्याजोगं गणित आहे की टाटा कन्झ्युमर्स ही आपल्या देशातल्या फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स किंवा एफ एम सी जी मध्ये फार मोठ्या प्रमाणावरती कार्यरत असलेली कंपनी आहे. कुठच्याही बाजारभावानं तो शेअर घेऊन ठेवावा आणि पुढच्या दोन वर्षांनी डोळे मिटून त्याच्याकडे बघत बसावं अशी ती कंपनी आहे की नाही.
पण टाटा कन्झ्युमर एक तर टाटा समूहातल्याच वेगवेगळ्या कंपन्यांचे या क्षेत्राशी निगडीत किंवा बाहेरच्या कंपन्या विकत घेत असताना ते भागधारकांना डिव्हिडंड द्यायची शक्यता कमी आहे. याचा अर्थ ते कंपनी तुमच्या भागधारकांचं भलं करत नाही असं नाही, तर तीच टाटा कन्झ्युमर आपल्याला राईट शेअर आत्ता नुकत्याच काळात देऊन गेली आहे. म्हणजे तो राईट शेअर हा डिव्हिडंड यील्ड मध्ये येत नाही. त्यामुळे डिव्हिडंड यील्डच्या निकषावर टाटा कन्झ्युमर ही कमी ठरते, पण म्हणून ती कंपनी म्हणून वाईट ठरत नाही. याच्या विरुद्ध एखाद्या क्षेत्रातली कंपनी, त्याच क्षेत्रातली कंपनी असं असू शकते की तो आपला नॉन कोअर बिझनेस विकते. अगदी साधं उदाहरण घ्या. आत्ताच आपण औषधी कंपन्यांचा विचार केला. आपल्याकडे उदाहरण आहेत की सिप्लानं एकोणीसशे नव्वदच्या दशकात एका शेअरवरती पस्तीस बोनस शेअर दिले होते. म्हणजे हे एका वेगळ्या अर्थी स्प्लिट ऑफ फेस व्हॅल्यू होतं. एकोणीसशे नव्वदच्या दशकात आपल्याकडे उदाहरण आहे की ग्लॅक्सोस्मिथक्लाईननं मुंबईतल्या वरळीसारख्या अतिशय प्रतिष्ठित अशा भूभागातला आपला फार मोठा प्लांट विकून टाकला होता आणि त्या प्लांटच्या विक्रीतनं आलेले पैसे स्पेशल डिव्हिडंड म्हणून दिलं होतं. मग त्या वर्षाचं ग्लॅक्सोस्मिथक्लाईनचं डिव्हिडंड पाहिलं तर त्यांनी फायनल डिव्हिडंड दिला, त्यांनी स्पेशल डिव्हिडंड दिला. त्या स्पेशल डिव्हिडंडची रक्कम अतिशय चांगली होती, त्यामुळे त्या विशिष्ट वर्षामध्ये त्याचा Dividend Yield हा चांगला होता, सर्वात जास्त होता. पण नंतरच्या काळामध्ये असे विशिष्ट किंवा विशेष पद्धतीचे व्यवहार न झाल्यानंतर त्यांच्या आधीच्या पातळीवरती तो आला. मग तुमच्या असं लक्षात येईल की ज्या वर्षी ग्लॅक्सोस्मिथक्लाईननं स्पेशल डिव्हिडंड दिला त्या वर्षीचा भाव लक्षात ठेवून जर मी शेअर घेतले असतील तर नंतर माझी फसगत होण्याची शक्यता असते. मुळातच अलीकडच्या मर्जर अक्विजिशन कन्सॉलिडेशनच्या काळामध्ये हे जसं औषधी कंपन्यांबद्दल खरं आहे, ग्राहकोपयोगी वस्तूंबद्दल खरं आहे, तसं ते अभियांत्रिकी किंवा संशोधनात्मक अभियांत्रिकी किंवा मूळ अभियांत्रिकी, ज्याला आपण बेसिक आणि हेवी इंजिनिअरिंग म्हणतो, या क्षेत्रातल्या कंपन्यांबद्दलही खरं आहे. तुमच्या असं लक्षात येईल की लार्सन टुब्रो सारखी कंपनी ही आपल्याला रेग्युलर डिव्हिडंड देते, पण ती इंटेरिम डिव्हिडंड देत नाही. ती सतत आपला नॉन कोअर बिझनेस विकत राहते, पण त्यातनं ती स्पेशल डिव्हिडंड पूर्ण रक्कम म्हणून देत नाही. त्यातनं ती हायकॉस्ट डेट रिलीज करते. ती जे प्रोजेक्ट ब्रेक इव्हनला आले त्याला पैसे देते आणि मग हे दिल्यानंतर उरलेली रक्कम स्पेशल डिव्हिडंड देते. त्यामुळे ते ग्लॅक्सोस्मिथक्लाईन सारखा एकाच वर्षात अवाच्या सव्वा डिव्हिडंड देणार नाहीत, पण म्हणून लार्सन टुब्रो वाईट ठरत नाही. त्यामुळे डिव्हिडंड आणि Dividend Yield या निकषावरती कंपनीच्या शेअर्सची खरेदी विक्रीसाठी निवड करत असताना लक्षात घेण्याजोगी गोष्ट ही आहे की डिव्हिडंड किंवा Dividend Yield याचा विचार जरूर करावा, कारण त्या डिव्हिडंडच्या घोषणेमुळे आपल्याला ट्रेडिंगची संधी मिळत असते. त्याच्यावरती एक्स डिव्हिडंड कम डिव्हिडंड खेळता येतं. ती कंपनी जर सातत्यानं इंटरिम डिव्हिडंड देणारी असेल तर एकाच वर्षात ती एकापेक्षा जास्त वेळेला अशी संधी आपल्याला जरूर देते. पण केवळ कंपनी डिव्हिडंड देते म्हणून ती मध्यम ते दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी योग्य असते, किंवा एखादी कंपनी डिव्हिडंड देत नाही म्हणून ती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य असते किंवा योग्य नसते असा मनाशी ठरवणं किंवा इतका ढोबळ ठोकताळा मनाशी ठेवणं हे गुंतवणुकीच्या दृष्टीने हितकारक नाही. हा मुद्दा आपल्यापर्यंत पोचवायचा म्हणून आजचा भावशेखरचा विषय डिव्हिडंड किंवा Dividend Yield. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.